जिल्हा परिषदच्या शाळेची बिकट आहे, गुरुजीच राहत नाही आणि शिक्षणाचाही बट्ट्याबोळ झाला. चार प्रकारचं शिक्षण झालं. पहिलं जिल्हा परिषद म्हणजे शूद्र, त्याच्यावरच थोडं इंग्लिश, पाच सात हजारात इंग्लिश शाळा, त्याच्या पुढे वीस पंचवीस हजारात इंग्लिश शाळा क्लास, आणि सर्वात भारी आहे सी बी एस सी पॅटर्न.
आमचे व्हिडिओ बघण्यासाठी आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा.
त्याची फी किती आहे म्हणून सत्तर हजार, एक लाख. मग आपले लेकर डोलकर डोलकर
धन्यवाद.
डोलकर दैयाचा राजा मी डोलकर डोलकर
भाऊ, आपण शेतकरी लोक टिकू शकत नाही. सात जून गेली, अजूनही पाऊस नाही, तेही तर काल थोडा आला. अरे शेतकरी शेतकरी शेतकरी,
शेतकरी देशाचा राजा
म्हणून काही मंडळीनं शेतीकडे देवाची भक्ती आहे शेती,
सारे शेतकरी देशाचा राजा.
या दोन्ही बाजू सांभाळणं आहे, विज्ञान आणि अध्यात्म. आम्हाला देवही करा लागेल, पण तुम्ही म्हणाल आम्ही काम धंदे सोडून महाराज लोकांच्याच पाया लागतो.
पडा हार टाका आणि
सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा, फक्त पाया लागल्यानं जमणार नाही. म्हणून मी माझ्या जीवनात कोणाले पाया लागू दिलं नाही, कोणाचे कान ठोकले नाही, मी कोणाचा गुरु झालो नाही. आणि मी मी तुकडोजी बाबा गाडगे बाबाले मानतो, या दोघांचेच विचार देत राहतो. तुकाराम संत नामदेवराया, कारण हे दोघंही वारकरीच होते ना, गाडगे बाबा तुकडोजी बाबा, यायचा विचार आहे. आज कीर्तनातून महत्वाचे मुद्दे मांडतो. अकराचा टाइम पाहिजो, आपल्यामुळं मारुती बुवा नाराज होऊ नये. माय बापाला लाता
मारी मेल्यावर करी
कावता, मेल्यावर करी पाव कसा मज तारील पण.
कसा मज तारिल
आपल्या आई वडिलाच्या तेरवी पित्यर्थ
तारिल पंढरी राव कसा मल तारिल
जिल्हा परिषदच्या शाळेले मदत करा.
कसा मल.
माझे वडील मरण पावले तीन डिसेंबर, एकवीस फेब्रुवारी माई आई गेली, तिचं देहदान केलं आणि तिच्या पुण्यतिथीनिमित्त साडे बावीस हजाराचे लेटर बुक काढले आणि पहाडात दोन शाळेले वाट्याले गेलो आणि दररोज लेकराईले वाटतो का. माझ्या लक्षात आलं, माझ्या लक्षात आलं किती जमा केलं ना की या आयुष्याची
दोरी कमी झाली
माणसाला मरावं लागते.
दोरी
अजरामर झाले शिवाजी राजे, बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर.
येऊ दे आता तरी.
म्हणून माझी माय माऊल्यांना प्रार्थना, मुला मुलीचा भेदभाव काढा, डोक्यातल्या अंधश्रद्धा काढा. तुम्हाला मालूम आहे बायाईले एक बाई कलश यात्रेमध्ये मरण पावली, ते कोण्या गावची मेली तुम्ही सांगा. कलश यात्रेत चालली, महाराज रथा आणि ते बाई पायदळ उन्हा चालली कलश घेऊनच, आणि तिच्या सोबत दुसरी बाई मेली, मेली नाही सिरियस झाली. ते कोण्या गावची घटना आहे सांगा, हात वर करू. तुम्ही वाचत ना, तुम्ही सांगा बरं एखाद्या कोण्या गावची घटना आहे.
महिला
वाचत नाही, वाचलं पाहिजे, त्याशिवाय आम्ही वाचणार नाही.
नाही.
अरे दहा रुपयाचं पुस्तक कधी वाचत नाही, आणि बुद्धाचे लोक पा करोडो रुपयाचे पुस्तक दीक्षाभूमीहून आणतात. बामणाचे लोक पुस्तक वाचतात, म्हणून त्यांच्या पोरी अमेरिका, इंग्लंड. हे सावरकराचे दोन्ही लेकर, गुरुजीचे लेकर M B B S M D होणं काही साधी गोष्ट आहे, कठीण आहे, पण जमलं. आपले बरेच लोक झाले आता. आता आपल्याला दृष्टी आली. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी आपल्यालाही शिवाजी शिक्षण संस्था निर्माण केली, म्हणून काळाची गरज आहे. तुम्ही पाहून घ्या ना, पुऱ्या देशात न्यायाधीश कोण्या जातीचे बोला, ब्राह्मणाचे आहेत. खाली कोणाचे आहेत अभ्यास करा. मी नावचं नाव नाही घेत जात तिथं. आणि मंदातले आपण लगन डीजे लुंगी डान लुंगी डान लुंगी डान याच्यात बरबाद झाला. मा बाप मेला तर म्या केस काढले नाही. बापाले काय देतात?
केस
खरे काय दिलं बापाले?
केस.
केस. केसच काऊन देतात? पंधरा दिवसानं डबल येते. बायका बांगड्या फोडतात. तुम्ही बांगड्यात काऊन फोडता? काचाच्या आहे म्हणून फोडता. चांदीच्या पाटल्या फोडल्या काय? नाही. तुम्ही सासऱ्याचे कपडे जाळता, सासूचे कपडे जाळता, सासूच्या नोटा काऊन नाही जाळत? जाळल्या काय आज लोक कोण? सर्व मतलबीपणाचा धंदा. मी माझ्या बापाचं बन्यान घालतो अजूनही. टेलर होते ना, मग माझ्या बाबाचं बन्यान घालतो. काय होते? ज्या बापानं मातीचा गणपती दाखवायले तुम्हाला खांद्यावर घेतलं नाही रे, उभा रे
हा राय उभा.
तू, उभा रे तू, नाही डबल तू, तूच ये इकडे. आपल्याला गणपती नाही दिसला, गणपतीचं दर्शन नाही झालं तर आपला बाप काय करते?
हा माईक आहे.
उंचावरचा गणपती तुले दाखवायले तुझे पप्पा काय करते?
हा बोल
खांद्यावर घेतील. अबे बोल ना काही, कसं होईल लग्न, कसं होईल, बायको कशी भेटली?
खांद्यावर.
खांद्यावर घेते. खांद्यावर काय साठी घेते? गणपतीचं दर्शन करायला, बरोबर?
हाव.
मग मले सांग, ज्यानं खांद्यावर घेतलं तो देव की ज्याले तू पाहून राहिला तो देव?
हम्म.
बोल.
खांद्यावर नेतो की नाही आपण तो देव.
खांद्यावर घेतलं तो देव की ज्याले पाहितं तो देव?
त्याला पाहतो,
खरा देव कोणता?
त्याला पाहतो तो देव.
तो खरा देव. तुले ज्यानं खांद्यावर घेतलं, उरावर ओझ घेतलं, तो आलं त्याले बोलला. मग हे तुझी जागृती, हे कपडे कोण शिवले?
हा
देवानं की तुझ्या पप्पानं?
पप्पानं, बाबानं,
तुझ्या सुखा दुःखाचा, तुझ्या जेवायची फिकर कोण करते? तुझी आई की देव?
बाबा,
स्वयंपाक कोण करते?
आई,
तुले जीव कोण घालते?
आई,
तू टाइमवर जेवला की नाही तुझी चिंता कोण करते?
आई,
मग तुझी देवी कोणती खरी?
आई.
हा
मग हेच तर गाडगे बाबा सांगत गेले रे, करी दगडाचा देव.
नाद कीर्तनाचा देवकी नंदन बोला गोपाला गोपाला, देवकी नंदन
आलं लक्षात?
मग तुये देव कोण?
आई.
आई बाप.
करी दगडाचे टाळ नाद कीर्तनाचा, करी दगडाचे टाळ नाद कीर्तनाचा.
बसा थांब.
देवकी
देवकी नंदन बोला.
गोपाला गोपाला, देवकी नंदन बोला गोपाला गोपाला.
आज बाबू कबीर महाराजाची जयंती आहे आणि आईची तेरवी सुमन आजीची.
पाठी नाही पुस्तक नाही शाळा, पाठी नाही शाळा, करी ज्ञान गान करण्या गाव करी गोळा.
गाव करी गोळा. बाबू गाडगे बाबा मांडायचे माझा देव कोणता.
संसार गाळा त्याने नाही कधी ओढला, संसार गाळा त्याने.
आज तुम्हाला मी खरोखर देव इथं नको पाहू, घरी जाऊन वाच.
इथं वाचू नका, कोणाला देऊ नका, लक्ष द्या.
अबे पुस्तकं वाचशील तर जीवनाचं कल्याण होईल. आपण हे नाही वाचलं ना, आम्ही वाचलं रावणाला दहा तोंड होते. आता रावणाले दहा तोंड असतील का बाबू? त्याच्या मायची डिलिव्हरी सरकारी दवाखान्यात होईल का? आम्हाला आता आपले कपिल डॉक्टर आहे, दुसरे डॉक्टर आहे, पोटामध्ये कोणती बिमारी आहे सोनोग्राफीच्या माध्यमातून विघ्न हरता त्यांनी चालू केलं अकोटमध्ये. विघ्न हरता डायडो डायग्नो
सांग रे पवन काय
डायग्नोसिस. जाऊ दे काही म्हण, माझ्या दवाखान्यातून काही काही पेशंट जातात ना धर्मपाल डॉक्टर साहेबाकडे, कारण ते अंदरचं काय समजत, ते मग आपले विघ्नहर्ता डॉक्टर कपिल साहेब ते बरोबर पाहतात कुठं जखम आहे, कुठं बिमारी आहे, काय आहे. सांगा बरं बाबू, तुम्हाला मले वरच दिसत. सत्यपाल महाराजचे हात हालतात म्हणजे दारू पेते मी, मी दारू पेते म्हणतात. आता माय हात हालतात बिमारी आहे. तुम्ही विचारा सावरकर फॅमिलीले हा आजार आहे की नाही, कारण चोहट्यावाल्यानं तर दारूच्या शिशा.